जय श्रीकृष्ण सर्वांना खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण काही श्लोकांचे अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेतलं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढील श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात. व कालच्या व्हिडिओमध्ये आपण हेही जाणून घेतलं की कर्म किती प्रकारचे असतात. तर आता आपण या श्लोकाचा अर्थ व तात्पर्य जाणून घेऊयात. जेव्हा तुझे मन वेदांच्या डौलदार अलंकारिक भाषेने विचलित न होता आत्मसाक्षात्कारामध्ये समाधिस्थ होईल तेव्हा तुला दिव्य दिव्य भावनेची प्राप्ती होईल. तर याचं जे तात्पर्य आहे ते आता आपण जाणून घेऊयात. जो समाधिस्थ असतो त्याला श्रीकृष्ण भावनेचा पूर्ण साक्षात्कार झालेला असतो. अर्थात त्याला ब्रह्म, परमात्मा आणि भगवान या रूपांचा साक्षात्कार झालेला असतो. आपण भगवान श्रीकृष्णांचे सनातन सेवक आहोत आणि श्रीकृष्ण भावने सर्व प्रकारची कर्मे करणे हे आपले एकमात्र कर्तव्य आहे. हे जाणणे म्हणजे आत्मसाक्षात्काराची परमोच्च सिद्धी होय. श्रीकृष्ण भावना भावित व्यक्तीने किंवा एकनिष्ठ दृढ भक्तिभावनेने वेदांच्या अलंकारिक भाषेने विचलित न होऊन तसेच स्वर्गलोक प्राप्त स्वर्गलोकाची प्राप्ती करण्यासाठी सकाम कर्मे करण्यातही मग्न होऊ नये. श्रीकृष्ण भावनेमध्ये मनुष्याचा संबंध प्रत्यक्ष श्रीकृष्णांशी येतो आणि त्यामुळे त्याला दिव्य स्तरा स्तरावरून तो श्रीकृष्णापासून प्राप्त होणारे मार्गदर्शन जाणू शकतो. अशा श्रीकृष्ण भावना भावित कर्मामुळे मनुष्याला फळ प्रा फळाची आणि अंतिम ज्ञानाची निश्चितपणे प्राप्ती होते. यासाठी श्रीकृष्ण किंवा त्यांचा प्रतिनिधी, आध्यात्मिक गुरु यांच्या आज्ञेने आज्ञेचे केवळ पालन करणे आवश्यक आहे. तर आता आपण पुढील श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, ज्याची भावना अशी समाधिस्थ झाली आहे त्याची लक्षणे काय आहेत? तर अर्जुन या या ठिकाणी श्रीकृष्णांना विचारत आहे की ज्यांची भावना श्रीकृष्णांमध्ये समाधित झाली आहे तर याची लक्षणे कोणती आहेत? तो कसा आणि कोणत्या भाषेत बोलतो, तो बोलतो कसा आणि चालतो कसा? तर याचं जे तात्पर्य आहे ते आपण जाणून घेऊयात. ज्यापणा ज्याप्रमाणे प्रत्येक मनुष्याच्या विशिष्ट अवस्थेत त्याची विशिष्ट लक्षणे त्याची विशिष्ट लक्षणे असतात. त्याप्रमाणे श्रीकृष्ण भावनायुक्त भक्ताच्या बोलण्याची, चालण्याची, विचार करण्याची आणि अन्य क्रियांची विशिष्ट लक्षणे असतात. एखादा श्रीमंत मनुष्य त्याला लक्षणावरून श्रीमंत म्हणून ओळख ओळखला जातो. रोगी मनुष्य त्याच्या लक्षणावरून रोगी म्हणून ओळखला जातो किंवा विद्वान मनुष्य त्याच्या लक्षणावरून विद्वान म्हणून ओळखला जातो. त्याचप्रमाणे दिव्य श्रीकृष्ण भावनेमध्ये असणाऱ्या मनुष्याच्या विविध कृती कृतीची विशिष्ट अशी लक्षणे असतात. भगवद्गीतेच्या आधारे मनुष्य अशा भक्तीची विशिष्ट लक्षणे जाणू शकतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रीकृष्ण भावनेमधील मनुष्य कसा बोलतो, कारण बोलणे हा मनुष्याचा सर्वात महत्त्वपूर्ण गुण आहे. असे सांगितले जाते की मूर्ख मनुष्य बोलत नाही तोपर्यंत त्याला आपण ओळखू शकत नाही आणि निश्चितपणे उत्तम वस्त्रे परिधान केलेला मनुष्य बोलत नाही तोपर्यंत त्याच्याविषयी काही जाणता येत नाही. तथापि त्या क्षणी तो बोलतो त्याच क्षणी त्याचा प्रभाव प्रकट होतो. श्रीकृष्ण भावनाभावित मनुष्याचे मुख्य लक्षण म्हणजे तो केवळ श्रीकृष्ण आणि त्यांच्याशी संबंधित असलेल्या गोष्टींविषयीच बोलतो. त्याची तर त्याची इतर लक्षणे खाली सांगितल्याप्रमाणे आपोआपच प्रकट होतात. तर आज आपण पुढील श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात. श्री भगवान म्हणाले, हे पार्था, मनुष्य जेव्हा मानसिक तर्कवितर्कामुळे उत्पन्न झालेल्या इंद्रिय तृप्तीच्या सर्व प्रकारच्या इच्छांचा त्याग करतो आणि याप्रमाणे त्याचे शुद्ध झालेले मन जेव्हा केवळ अध्यात्मामध्ये संतुष्ट होते तेव्हा तो स्थित प्र प्रज्ञ अर्थात विशुद्ध दिव्यावस्थेत स्थित झालेला आहे असे म्हटले जाते. तर याचं तात्पर्य आहे ते आपण जाणून घेऊयात. श्रीमद भागवतात सा भागवतात स्पष्टपणे सांगितले की पूर्णपणे श्रीकृष्ण भावनायुक्त होऊन भगवंत भक्तीची सेवा करणाऱ्या भक्तांच्या ठाई महान ऋषी ऋषींमध्ये आढळणारे सर्व गुण असतात. मात्र याप्रमाणे स्थितप्रज्ञ नसणाऱ्या मनुष्यामध्ये कोणतेही चांगले गुण नसतात, कारण तो निश्चितपणे स्वतःच्या मानसिक तर्कवितर्काचा आश्रय घेत असतो. म्हणून जेथे उचितपणे म्हटले आहे की मानसिक तर्कवितर्काने निर्माण झालेल्या सर्व प्रकारच्या इंद्रिय तृप्तींच्या इच्छांचा मनुष्या मनुष्याने त्याग करणे आवश्यक आहे.
इंद्रियांच्या अशा इच्छा कृत्रिम रीतीने थांबविता येत नाहीत, पण श्रीकृष्ण भावनेमध्ये निमग्न झाल्याने आपोआपच सर्व इंद्रियांच्या इच्छा विशेष प्रत्वाविना क्षीण होतात. म्हणून मनुष्याने कोणतीही कोणतीही आकांक्षा न बाळगता श्रीकृष्ण भावनेमध्ये संलग्न होणे आवश्यक आहे, कारण अशी भक्तिपूर्ण सेवा त्याला तत्काळ स्थितप्रज्ञ होण्यास सहाय्य करते. महात्मा पुरुष निरंतर स्वतः स्वतःमध्ये संतुष्ट राहतो, कारण आपण भगवंता भगवंतांचे सनातन सेवक आहोत हे त्याने निश्चितपणे जाणले असते. अशा स्थितप्रज्ञ व्यक्तीला तुच्छ भौतिक भौतिकतेपासून निर्माण होणाऱ्या इंद्रिय कामना नसतात. किंबहुना तो भगवंतांची नित्यसेवा करण्यात आपल्या स्वाभाविक स्थितीमध्येच सतत आनंदित राहतो. तर आज आपण काही श्लोकांचे अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेतलं. तरी देखील तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील भगवान श्रीकृष्णांविषयी किंवा भगवान श्रीरामांविषयी तर ते तुम्ही मला निश्चितच विचारू शकतात. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं मी नक्कीच उत्तर देईन. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात माझ्या पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीकृष्ण, जय श्रीराम.